अमरावतीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवसैनिकांनी आक्रमक आंदोलन केले. पोलिसांनी शिवसैनिकांना अडविल्याने शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतमालाला भाव देण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले होते. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मंत्री दादा भुसे यांच्या गाडीवर कापूस आणि तूर फेकली. सोयाबीनला 8,000, कापसाला 10,000 तर तुरीला प्रति क्विंटल 12,000 भाव देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. सोयाबीन, कापूस, तूर आणि गहू घेऊन शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झाले. पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये बाचाबाची झाली. जिल्हाधिकारी कार्यालयाची गेट उघडून शिवसैनिक जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात शिवसैनिकांचे ठिय्या आंदोलन केले आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जनसमर्थन न्यूज, अमरावती. अमरावतीत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवसैनिकांनी आक्रमक आंदोलन केले.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती पक्ष अमरावती जिल्ह्याच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी आम्ही सोयाबीन, तूर, कापूस याच्या भावासाठी मागणी करण्यासाठी इथं आलो, पण जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्याबद्दल एवढाही कळवळा नाही आहे की या तीन तिघाळा काम बिघाडा सरकारच्या अडचणीत त्यांच्या दबावाखाली वागत आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला या भाव द्यासाठी मागणी करण्यासाठी निवेदन द्यायला जाऊ देत नाही आहे.
पोलिसांनी शिवसैनिकांना अडविल्याने शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतमालाला भाव देण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले होते. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मंत्री दादा भुसे यांच्या गाडीवर कापूस आणि तूर फेकली. सोयाबीनला 8,000, कापसाला 10,000 तर तुरीला प्रति क्विंटल 12,000 भाव देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आम्ही सांगतो, 5 मिनिटात जर हे आले नाही तर आम्ही सगळं फेकून देऊ त्याच्या अंगावर.
सोयाबीन, कापूस, तूर आणि गहू घेऊन शेतकरी जिल्हा.